नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एकमेका करू सहाय्य, अवघे धरू सुपंथ, हे शरीर आहे नाशवंत, पण कार्य राहावे अनंत. अनाथ रस्त्यावरील निराधार यांचा सांभाळ करणारे आसक निराधार वृद्ध आश्रम, देवाची उरळी, सासवड रोड, हडपसर, पुणे यांच्या माध्यमातून आणि मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्यातून हडपसर, पुणे येथील वृद्ध रुग्ण आजींना मोफत व्हीलचेअर भेट देण्यात आली. यावेळी त्यांच्या परिवाराच्या वतीने दोन्ही संस्थेचे आभार व्यक्त करण्यात आले. याप्रसंगी मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे यांनी पालखी पुण्यात आली, पण आसक वृद्ध निराधार आश्रमाचे संचालक अध्यक्ष आदरणीय श्री दादा गायकवाड आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी आदरणीय सौ कुशाताई दादा गायकवाड यांच्या मानवतेच्या कार्याला विठोबा रुक्मिणी यांचे दर्शन झाले असे म्हणत त्यांचे आशीर्वाद घेतले. मधुतारा नेहमी स्वतः जाऊन व्हीलचेअर, अन्य उपकरणे घरी नेऊन पोहोचवण्याचे कार्य करते. मधुतारा प्रत्येक गरजूपर्यंत पोहोचून कार्य करते आणि हे कार्य अशा देवातील माणसांमुळे होते असे कर्मवीर दादा गायकवाड व कुशाताई गायकवाड म्हणाले. मधुतारा प्रत्येकांसाठी, प्रत्येकजण मधुतारांसाठी.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.